आकाशवाणी MUMBai. सुनील कांबळे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं. 15 जानेवारीला मतदान, 16ला मतमोजणी. राज्यात बहुतांश ठिकाणी महायुती, पुण्यात मात्र मैत्रीपूर्ण लढतीचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. मतदार याद्यांविषयी हरकती असतानाही निवडणुका जाहीर झाल्याबद्दल विरोधकांकडून नाराजी व्यक्त. आणि अल्पवयीन मुलीच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या आरोपीचा दयेचा अर्ज राष्ट्रपतींनी फेटाळला. राज्यातल्या सर्व 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी 15 जानेवारीला मतदान होणार असून 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज MUMBI त वार्ताहर परिषदेत ही घोषणा केली. या घोषणेनंतर सर्व महानगरपालिका क्षेत्रांमध्ये आचारसंहिता लागू झाली आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यभरातल्या 29 महानगरपालिकांमधल्या एकंदर 2869 जागांसाठी ही निवडणूक होईल. त्यापैकी 1442 जागा महिलांसाठी, 759 ओबीसींच्या, 341 अनुसूचित जाती आणि 77 जागा अनुसूचित जमातींसाठी आरक्षित आहेत. MUMBI महानगरपालिका निवडणुकीची अधिसूचना उद्या तर उर्वरित 28 महानगरपालिकांच्या निवडणुकीची अधिसूचना गुरुवारी प्रसिद्ध होणार आहे. यासाठी 23 ते 30 डिसेंबरपर्यंत केवळ ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरता येतील. या पत्रांची छाननी 31 डिसेंबरला होईल. 2 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येतील आणि 3 तारखेला अंतिम उमेदवार यादीसह चिन्ह वाटप होईल. 13 जानेवारी 2026 हा प्रचाराचा अंतिम दिवस असेल. सर्व महानगरपालिकांसाठी 15 जानेवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत मतदान होईल, तर 16 जानेवारीला सकाळी 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल. MUMBI वगळता इतरत्र बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनं निवडणूक होईल, अशी माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली.
बृहन्मुंबई महानगरपालिका प्रभागामध्ये एक सदस्यीय प्रभाग आहे आणि यामुळे बृहन्मुंबई महानगरपालिकेसाठी प्रत्येक मतदाराला फक्त एक मत द्यावं लागेल. 28 महापालिका या बहुसदस्यीय आहेत आणि बहुतांश महापालिकेमध्ये एका प्रभागामध्ये 4 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्या महापालिकेमधील काही प्रभाग असे आहेत की जिथे 3 उमेदवार असतील, काही प्रभाग असे असतील की जिथे 5 उमेदवार असतील.
29 महापालिकांमधल्या 893 प्रभागांसाठीच्या या निवडणुकीत 3 कोटी 48 लाखांहून अधिक मतदार असून त्यांच्यासाठी 39,147 मतदान केंद्र कार्यरत असतील. या निवडणुका इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर होणार असल्या तरी तांत्रिक समस्येमुळे व्हीव्हीपॅटचा वापर या निवडणुकांमध्ये होणार नाही, असं वाघमारे म्हणाले.
व्हीव्हीपॅटच्या संदर्भात जे आहे, कारण की ही ॲक्च्युली मल्टी मेंबर इलेक्शन असल्यामुळे आता सध्या जे व्हीव्हीपॅटचं जे डिझाईन आहे ते व्हीव्हीपॅटचं डिझाईन फक्त सिंगल मेंबरसाठी आहे.
आपल्या निवडणुकामध्ये एका वॉर्डमध्ये 4 लोकांना निवडून द्यायचं आहे आणि त्याच्यामुळे 4 मेंबरसाठी व्हीव्हीपॅट अजूनही डिव्हाइस झालेली नाही. या संदर्भात देशातल्या सर्व राज्य निवडणूक आयोगांनी एक कमिटी, टेक्निकल इव्हॅल्युएशन कमिटी स्थापन केली आहे. त्याच्यामध्ये IIT, IIM चे प्रोफेसर्स, IIT आणि IISc चे प्रोफेसर्स आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यांनी आमच्यासाठी म्हणजे राज्य निवडणूक आयोगांसाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन त्यांनी डिझाईन केलं, पण व्हीव्हीपॅटचं डिझाईन अजूनपर्यंत त्यांनी तयार केलेलं नाही, कारण की व्हीव्हीपॅट डिझाईन हे 4-4 याच्यामध्ये उमेदवार असल्यामुळे त्याचं डिझाईन खूप कॉम्प्लेक्स आणि चॅलेंजिंग आहे आणि त्यामुळे हे डिझाईन तयार झाल्यानंतर नंतर मग ते डिझाईन फिजिबल असेल तर त्याच्यानंतर व्हीव्हीपॅट आपल्याला वापरता येईल. आणि त्याच्यामुळे सध्या जे निवडणुकीचे जे अधिनियम आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये व्हीव्हीपॅट वापरण्यासंदर्भात कोणतीही तरतूद नाही आहे.
MUMBI, पुणे, नागपूर महानगरपालिकांमधल्या उमेदवारांना या निवडणुकीत जास्तीत जास्त 15 लाख रुपयांपर्यंत खर्च करता येईल. पिंपरी चिंचवड, नाशिक आणि ठाण्यात 13 लाख, कल्याण डोंबिवली, नवी MUMBI, छत्रपती संभाजीनगर आणि वसई विरारमध्ये 11 लाख, तर उर्वरित 19 महापालिकांमध्ये उमेदवारांना प्रचारावर जास्तीत जास्त 9 लाख रुपये खर्च करता येतील. 1 जुलै 2025 रोजी विधानसभा निवडणुकीच्या मतदार यादीत नाव असलेल्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मतदान करता येईल, हे राज्य निवडणूक आयोगानं आधीच स्पष्ट केलं आहे. या निवडणुकांच्या प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या आज प्रसिद्ध झाल्या. 20 तारखेला मतदान केंद्राची आणि 27 डिसेंबरला मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध होईल. राज्य निवडणूक आयोगाच्या mahsecvoterlist.in या वेबसाईटवर तसंच मताधिकार या मोबाईल ॲपवर मतदार यादीतलं नाव शोधता येईल. बहुसदस्यीय पद्धत असल्यानं या निवडणुकांमध्ये गृहमतदान शक्य नसल्याचं राज्य निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं आहे. मात्र मतदान केंद्रांवर ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गर्भवतींसाठी विशेष सुविधा असतील आणि त्यांना मतदानाला प्राधान्य दिलं जाईल, असंही आयोगानं नमूद केलं आहे.
आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये राज्यात बहुतांश ठिकाणी महायुती म्हणून लढू, पुण्यात मात्र भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी CONGRESS अशी मैत्रीपूर्ण लढत होईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिली. पुण्यात त्यांनी वार्ताहरांना संबोधित केलं.
आम्ही महायुती करण्याचा प्रयत्न करतो. जास्तीत जास्त ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल. काही ठिकाणी भाजप शिवसेना राष्ट्रवादी युती होईल. एखाद दोन ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी युती देखील होताना आपल्याला पाहायला मिळेल. कदाचित पुण्यामध्ये राष्ट्रवादी CONGRESS आणि भारतीय जनता पार्टी अमोरासमोर लढताना त्या ठिकाणी पाहायला मिळतील. पण असं असलं तरीही मैत्रीपूर्ण लढत असेल, याच्यामध्ये कुठेही कटुता नसेल.
आपल्या सरकारनं केलेलं काम पाहता जनता या निवडणुकीत महायुतीलाच कौल देईल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. MUMBI त ठाकरे बंधू एकत्र आले आणि CONGRESS त्यांच्यासोबत गेली तरीही आपल्याला कोणताही फटका बसणार नाही, मुंबईकर महायुतीलाच निवडून देतील, असं ते म्हणाले. मतदार याद्यांमध्ये अनेक ठिकाणी घोळ आहेत हे आपणही दाखवलं, पण म्हणून निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असं करता येणार नाही. सर्वोच्च न्यायालयानं आदेश देऊनही काही ना काही कारणानं निवडणुका पुढे ढकलायचा प्रयत्न करणं योग्य नाही, असं फडणवीस म्हणाले.
महानगरपालिकेसाठीच्या निवडणुकांची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होऊन त्यातल्या त्रुटींचं निराकरण होत नाही तोपर्यंत निवडणुकांची घोषणा होऊ नये, अशी मागणी माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी वार्ताहर परिषदेत केली होती. महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून भाजपा आणि महायुतीनं केलेल्या घोषणा फसव्या आहेत. पागडीमुक्त MUMBAI आणि पोलिसांसाठी घरांसंदर्भातल्या योजनांना फसू नका, असं ते म्हणाले. निवडणूक याद्या, दुबार मतदार आणि प्रभाग रचनेविषयी विरोधी पक्षांनी हरकती नोंदवल्या होत्या. मात्र निवडणूक आयोगानं त्यावर कोणतीही कारवाई केली नाही, असा आरोप CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. ते आज MUMBAI त बातमीदारांशी बोलत होते. पुण्यातला सत्ताधारी पक्षाचा एक कार्यकर्ता प्रभाग रचना करत असल्याचं उघड होऊनही आयोगानं कारवाई केली नाही, असं सांगत महानगरपालिका निवडणुका पारदर्शक आणि निष्पक्ष होणार नाहीत हे आता स्पष्ट झालं आहे, अशी टीका सपकाळ यांनी केली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. 2012मध्ये जालन्यात 2 वर्षाच्या मुलीवर बलात्कार आणि तिची हत्या करणाऱ्या आरोपीचा दयेचा अर्ज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी फेटाळला आहे. सप्टेंबर 2015मध्ये रवी घुमारे या आरोपीला स्थानिक न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली होती. पुढं उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयानं ही शिक्षा कायम ठेवली. राज्य सरकारच्या अनेक विभागांनी गेल्या आर्थिक वर्षाअखेर सुमारे 1.75 लाख कोटी रुपयांच्या खर्चाचे हिशोब सादर केलेले नाहीत, असं कॅगच्या अहवालात समोर आलं आहे. रविवारी विधिमंडळात हा अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार 31 मार्च रोजी संपलेल्या आर्थिक वर्षाअखेर सुमारे 2.75 लाख प्रकरणांमध्ये 1,77,000 कोटींहून अधिक रुपयाच्या खर्चाचे हिशोब सादर झालेले नाहीत, तर 40,000हून अधिक प्रकरणांमध्ये 1,37,000 कोटी रुपयांहून अधिक रकमेच्या खर्चाचे हिशोब सादर झाल्याचं कॅगनं नमूद केलं आहे. नगरविकास विभागाकडे सर्वाधिक 11,000 कोटी, नियोजन विभागाकडे 5,800 कोटी, जलसंपदा विभागाकडे 3,600 कोटी रुपयांचे हिशोब प्रलंबित आहेत, असं या अहवालात म्हटलं आहे. पुढच्या वर्षी नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर हरित कुंभ साजरा केला जाणार आहे. त्यासाठी नाशिक परिसरात 15,000 रोपं लावून मोठी वनराई तयार केली जाणार आहे. त्याचा प्रारंभ आज कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते झाला. त्यासाठी हैदराबाद इथून वाढलेली झाडं आणली आहेत. हरित कुंभसाठी नाशिककरांनी देखील योगदान द्यावं, असं आवाहन महाजन यांनी यावेळी केलं. तपोवनातली वृक्षतोड ही साधुग्रामसाठी करावी लागेल. त्याला वृक्षप्रेमींनी पर्यावरणीय अंगाने विरोध केला तर त्यांना विश्वासात घेतलं जाईल, मात्र साधू महंतांविषयी अपमानकारक शब्द सहन केले जाणार नाहीत, असा इशारा त्यांनी दिला.
हवामान. गेल्या 24 तासात विदर्भात काही ठिकाणी तर कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी किमान तापमानात लक्षणीय घट झाली. राज्यात काही ठिकाणी किंचित घट झाली. येत्या 2 दिवसात संपूर्ण MAHARASHTRA त हवामान कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं. 15 जानेवारीला मतदान, 16ला मतमोजणी. राज्यात बहुतांश ठिकाणी महायुती, पुण्यात मात्र मैत्रीपूर्ण लढतीचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. मतदार याद्यांविषयी हरकती असतानाही निवडणुका जाहीर झाल्याबद्दल विरोधकांकडून नाराजी व्यक्त. आणि अल्पवयीन मुलीच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या आरोपीचा दयेचा अर्ज राष्ट्रपतींनी फेटाळला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.